नमस्कार, मी प्रमोद. एकतर सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजत आहे आणि प्रत्येक महिलेला प्रत्येक महिन्याला काही ना काही दीड हजार रुपये महिना महिलेला मिळतो. अशा पद्धतीने ही योजना चालू आहे. महाराष्ट्र शासन काय, भारत सरकार काय, महिलांसाठी अनेक वेगवेगळ्या त्यांनी योजना जाहीर केलेल्या आहेत, अंमलबजावणी करत आहे. त्यासाठी महिला व बाल कल्याण डिपार्टमेंट स्वतंत्रपणे त्याच्यामध्ये काम करत आहे. उमेद आहे, माविम आहे, काही एन जी ओ लोकं त्याच्यामध्ये खूप चांगलं काम करत आहेत. महिलावर होणारे अत्याचार, अन्याय, त्याच्याबरोबर त्यांचे असणारे आरोग्याचे प्रश्न, शासकीय योजना, ह्या सर्व गोष्टीला माहिती होण्यासाठी शासन आपापल्या परीने काम करत आहे. मात्र ह्या महिलांना प्रत्येक गावामध्ये बसण्यासाठी एक स्वतंत्र अशी इमारतच नाही. म्हणून उद्याच्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या ग्रामसभेमध्ये गावातील महिलांनी त्या ग्रामसभेमध्ये उपस्थित राहावं आणि नरेगाच्या विकासाच्या आराखड्यामध्ये महिला बचत भवनची मागणी करा आणि तो ग्रामसभेचा ठराव असतो, त्याच्यामध्ये वैयक्तिक कामं, सार्वजनिक कामं, एकूण महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजनेमध्ये दोनशे अडुसष्ट कामाची यादी आहे. मी फक्त महिलांसाठी एकच सांगतो की त्यांनी प्रत्येक गावामध्ये महिला बचत गटासाठी एक भवन बांधण्यासाठी आग्रह धरा आणि त्याच्यामध्ये ठरावामध्ये तो विषय घ्या आणि तो मंजूर करा. राहिला प्रश्न साठ आणि चाळीसचा. बऱ्याच वेळेला अधिकाऱ्याला साठ आणि चाळीसचं सूत्र माहीत नाही. समजा दहा रुपये खर्च येतो त्या इमारतीला, दहा रुपये हे दहा रुपयापैकी साठ टक्के रक्कम म्हणजे सहा रुपये अकुशल मजूर आणि चार रुपये कुशल. कुशल म्हणजे काय? वीट, सिमेंट, लोखंड, पत्रा, फरशी अशा पद्धतीच्या वस्तुरूपाने खरेदी करण्यासाठी. आणि मग हे सूत्र बसत नाही म्हणून ते आपला प्रस्ताव नाकारतात. पण तसं नाही.
गावाच्या एकूण विकासाच्या आराखड्यामध्ये साठ चाळीसचं सूत्र बसवता येतं आणि बसतं. म्हणजे बाकीची कामं कोणची काढायची? मातीकाम, वनीकरण, खड्डे खोदणे, बिहार पॅटर्न, रस्त्याच्या कडेला माती टाकणे, त्याच्यानंतर बांधा आपला शा शेतशिवार किंवा शेतरस्ते, फळबाग, शेतावरची झाडं म्हणजे बांधावरची झाडं लावणे, असे कितीतरी कामं आहेत की जी कामं पूर्णपणे मजुरांकडून करून घेतले जातात, त्याला अकुशल म्हणतात आणि मग कुशलमध्ये ते सूत्र बसतं. म्हणून हे कारण सांगून नाकारू नका. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, ग्रामसभा ही सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला, एक मेला आणि दोन ऑक्टोबरला होती. मात्र सव्वीस जानेवारीला आणि पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेला अनेक झेंडावंदन, स्वतंत्र भाषणं, मुलांची खेळ ह्याच्यात वेळ निघून जातो आणि मग लोक ग्रामसभेला हजर राहत नाहीत. मग ठराविक जी काही लोक ठर उपस्थित राहतात ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते विषय घेतात आणि अशा वेळेस महिला उपस्थित राहत नाहीत. तर माझी महिलांना विनंती आहे की त्यांनी त्या ठिकाणी उशिरा का होईना पाच पंचवीस महिलांनी उपस्थित राहा आणि हा महिला बचत भवनाची इमारत नरेगामध्ये घेण्यासाठी त्यांना तुम्ही सुचवा, आग्रह धरा. जर तुम्हाला समजा काही गोष्टी बऱ्याच वेळेला ग्रामसभा होत नाही, कागदपत्र दाखवली जाते, तर तुम्ही आत्ताच तुम्ही तुमच्या मोबाईलवर तुमच्या गावातल्या सरपंच आणि ग्रामसेवक आणि उपसरपंच आणि सदस्यांना एक मेसेज टाका की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या ग्रामसभेमध्ये नरेगाच्या विकास आराखड्यामध्ये गावातील महिलांच्या वेगवेगळ्या बैठका, मिटिंगा, कार्यशाळेसाठी एक व्यासपीठावर असावं म्हणून हक्काचं म्हणून महिला बचत भवन हा विषय ग्रामसभेमध्ये घेण्यात यावा, अशा पद्धतीचा एक तुम्ही त्यांना मोबाईलवरून मेसेज पाठवू शकता. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे की ह्याची देखरेख कोण करणार? बऱ्याच वेळेला इमारती बांधल्या जातात आणि नंतर त्याचं हे नाही, तर यासाठी ते असा एक चांगला आराखडा तयार करा. त्यातमध्ये संडास, बाथरूम, पाणी, लाईट, त्याच्यानंतर लहान मुलं जर असतील तर त्यांना स्तनपान करण्यासाठी एक स्वतंत्र रूम, अशा पद्धतीचं एक चांगलं इमारत बांध बांधल्यानंतर ती बचत गटाने भाड्याने देखील तुम्ही देऊ शकता. उदाहरणार्थ गरिबाचं लग्न असेल, एक हजार दोन हजार लोक उपस्थित राहतील असे, त्या ठिकाणी समजा भाडं घ्या कमी, पाच हजार दहा हजार, आणि ते भाडं तुमच्या महिला डेव्हलपमेंट फंड म्हणून किंवा वुमन्स डेव्हलपमेंट फंड म्हणून, महिला विकास निधी म्हणून त्याचं खातं काढा, त्यांना पावती द्या, त्याचं ऑडिट करा आणि त्या येणाऱ्या पैशातून ह्याचं मॅनेजमेंट करा. स्वच्छता आहे, लाईट बिल आहे, इतर काही समजा दुरुस्ती असेल, अशा पद्धतीने प्रत्येक गावामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतालाही नरेगा लागू आहे. तर भारतातल्या सर्व महिलांनीसुद्धा आपापल्या गावामध्ये महिला बचत भवन बांधण्यासाठी आग्रह करावा अशी मी विनंती करतो. हा व्हिडिओ पाहता पाहिल्यानंतर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त प्रत्येक महिलेपर्यंत हा कसा व्हिडिओ जाईल यासाठी तुम्ही तो पुढं शेअर करा. धन्यवाद.